जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला चॅनल सत्यमुख.
ग्रामपंचायत मालवे, तालुका राधानगरी, जिल्हा कोल्हापूर येथे पहलगाम हल्ल्याच्या निषेधार्थ दिनांक 7 मे 2025 रोजी सरपंच यांनी त्यावेळी एक बहिष्कृत परिपत्रक काढलेलं होतं. ते परिपत्रक जातीय तेढ निर्माण होईल अशा पद्धतीचं होतं व आहे. या विषयाला अनुसरून मान्य श्री.डॉ. सिकंदरभाई रमजान मुल्लानी, सामाजिक कार्यकर्ते यांनी लेखी तक्रार खालीलप्रमाणे 7 ठिकाणी दिली होती. 1. अध्यक्ष अल्पसंख्याक आयोग मुंबई. 2. मान्य जिल्हाधिकारी कार्यालय कोल्हापूर. 3. मान्य पोलीस अधीक्षक कोल्हापूर. 4. मान्य उपमुख्य कार्यकारी अधिकारी ग्रामपंचायत विभाग जिल्हा परिषद कोल्हापूर. 5. मान्य तहसीलदार सौ राधानगरी. 6. मान्य पोलीस निरीक्षक राधानगरी. 7. मान्य गटविकास अधिकारी सौ राधानगरी या ठिकाणी दिली होती. परंतु या विषयाला कोणीही दाद दिली नाही व या विषयाला धरून गांभीर्यानं कोणतीही कार्यवाही झालेली नाही. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी आपल्या देशाला घटना लिहून दिलेली आहे. या घटनेच्या आधारावरती आपला भारत देश चालतो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी संविधानातून सर्व जाती धर्मातील लोकांना समान हक्क दिला. म्हणून मान्य श्री.डॉ. सिकंदरभाई रमजान मुल्लानी यांनी पुरोगामी महाराष्ट्रात यापुढे कोणत्याही प्रकारचे जातीय तेढ, जातीय दंगल, जातीय द्वेष पसरवू नये व आपल्या भारत देशात सर्व जाती धर्माचे लोक गुण्यागोविंदाने राहावेत. मालवे ग्रामपंचायतने जो बहिष्कृत ठराव केला आहे, अशी जे सर्वच जाती धर्मातील लोक असतील त्यांच्यावरती कायदेशीर कारवाई होणं गरजेचं आहे. म्हणून माननीय श्री.डॉ. सिकंदरभाई रमजान मुलानी यांनी जिल्हाधिकारी कार्यालय कोल्हापूर या ठिकाणी कायदेशीर मार्गाने 16 जून 2025 पासून आमरण उपोषणास सुरुवात केली आहे. सत्यमुख प्रतिनिधी हबीब मिर्झाई, हेरले, तालुका हातकणंगले.
नमस्कार, मी सामाजिक कार्यकर्ते सिकंदरभाई मुल्लानी. आज 16/6/2025 रोजी माननीय जिल्हाधिकारी कार्यालय कोल्हापूर या ठिकाणी एका सामाजिक प्रश्नाला घेऊन मी या ठिकाणी उपोषणाला बसलेलो आहे. सामाजिक विषय काय आहे तर छत्रपती शाहू महाराजांच्या पुरोगामी या कोल्हापूर जिल्ह्यामध्ये जातीवाद्याचे काही असंतोषी लोक या समाजामध्ये एक वेगळी दरी, जातीयतेची दरी निर्माण करण्याचा प्रयत्न करत आहेत. अशीच घटना मालवे तालुका राधानगरी येथील ग्रामपंचायत सरपंच मालवे व काही नफरतीचार चिंटूनी गावामध्ये मुस्लिम अल्पसंख्याक समाजाला बहिष्कृत करण्याचा एक ठोस निर्णय त्या ठिकाणी परिपत्रकाच्या माध्यमातून काढला.
आणि हा निर्णय म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेल्या संविधानाच्या अधिकाराचा गैरवापर करून सामान्य माणसाच्या संविधानिक हक्कावरती गदा आणण्याचं काम केलं. खऱ्या अर्थानं ह्या देशामध्ये मूलभूत संविधानिक आणि नैतिक अधिकाराचं ज्यावेळी हनन होतं त्यावेळी संविधान संपवण्याचा ह्या नफरती चिंटूंचं काम ह्या देशामध्ये चाललेलं आहे. खऱ्या अर्थानं कोल्हापूर जिल्हा हा शाहू महाराजांचा पुरोगामी जिल्हा असल्याने या ठिकाणी अशा जातीवादाला कधीही इथून मागे थारा दिला गेला नाही. पण काही या 2-4 वर्षाच्या कालावधीमध्ये अशा अनेक घटना घडल्या ज्या त्यामध्ये जातीयवादी रंग देण्यात आले आणि यामध्ये अपवादात्मक अशा घटना घडण्यात आल्याच आहेत की त्या वैयक्तिक एका समाजाला टार्गेट करून त्या समाजातील दुकानं पेटवणं, गल्ल्या पेटवणं, गाड्या पेटवणं अशा वेगवेगळ्या पद्धतीची कृत्य या ठिकाणी घडलेली आहेत. असेच नफरती चिंटू या समाजामध्ये तेढ निर्माण करून जातीय सलोखा बिघडवतायत, अशांतता निर्माण करतायत आणि अशा हा निर्लज्ज नालायक लोकांना खऱ्या अर्थानं प्रशासनानं धडा शिकवला पाहिजे. पण प्रशासन आंधळं जळतंय आणि कुत्रं पीठ खाते अशी अवस्था झाली. राजकीय दबावानं काही नफरती चिंटूंच्यावर कारवाई करण्याचं टाळलं जातंय. मी आज जिल्हाधिकारी कार्यालय या ठिकाणी आलेलो असताना जिल्हा प्रशासन, पोलीस प्रशासनाने ठोस भूमिका घेणं गरजेचं आहे. एखाद्या स्वयंसंस्था ग्रामपंचायतचं लेटर पॅड नफरती चिंटू वापरतो आणि त्या ठिकाणी एका विशिष्ट समाजाला बहिष्कृत करतो, हे त्याच्या संविधानिक हक्कावरती त्या समाजाच्या गदा आहे, तरी देखील हा समाज आणि प्रशासन त्याच्यावरती ठोस कारवाई करत नाही. का केली जात नाही कारवाई? अशा पद्धतीच्या जातीय रंग देण्याचं काम प्रशासनच करतं का, किंवा राजकीय हेतूसाठी असे काही नेते मंडळी हे काम करतायत? हे स्पष्ट उल्लेख होतोय, याचे पुरावे काही आहेत, तरी देखील या राजकीय दबावानं ह्या नफरती चिंटूंच्यावरती कारवाई केली जात नाही. आणि त्याच्यामुळे जिल्हा महसूल प्रशासन माननीय जिल्हाधिकारी महोदयांनी, जिल्हा पोलीस प्रमुखांनी आज घडलेल्या घटनेवरती कठोर कारवाई केली गेली पाहिजे. म्हणजे एखादा कावळा मारून अडकवावा म्हणजे इतर कावळे येणार नाहीत, तशाच पद्धतीने जिल्ह्यामध्ये ही घटना घडली आहे. ह्या घटनेच्या आधारावरती ठोस भूमिका घेतल्यानंतर पुढील भविष्यामध्ये अशा घटना घडणार नाहीत आणि घडू नयेत याच्यासाठी जिल्हा प्रशासनानं ठोस भूमिका घेणं गरजेचं आहे. म्हणून हे एक सामाजिक चळवळीतलं उपोषण आहे आणि या उपोषणाला प्रकर्षानं प्रशासनानं न्याय दिला गेला पाहिजे आणि खऱ्या नफरती चिंटूंच्यावरती ठोस कारवाई केली गेली पाहिजे. म्हणून या ठिकाणचं हे उपोषण चालू आहे. राजर्षी शाहू महाराजांच्या पुरोगामी ह्या कोल्हापूर जिल्ह्यामध्ये अशा पद्धतीच्या घटना घडणं हे निषेधार्थ आहे आणि मी त्याचा जाहीर निषेध करतो आणि मी इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला सत्यमुख. लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन ऑन करा. मित्रांनो, विसरू नका.